बघा, शुभांगी जवळ 50 रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या दुप्पट 20 रुपयाच्या नोटा तिच्याकडे आहेत. तिच्याजवळ एकूण 2700 रुपये असतील तर तिच्या जवळील 50 रुपयाच्या नोटा किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं, दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता ही शुभांगी, आता या शुभांगीकड 2700 रुपये आहेत असं गणित म्हणते. या 2700 रुपयामध्ये तिच्याकडं काही 50 रुपयाच्या, तिच्याकडं काही 20 रुपयाच्या नोटा आहेत. लेकरांनो लक्ष द्या, शुभांगी जवळ 50 रुपयाच्या जेवढ्या नोटा त्याच्या दुप्पट नोटा 20 रुपयाच्या. उदाहरणार्थ तिच्याकडं 50 रुपयाच्या एक्स नोटा असतील तर एक्सची दुप्पट 2 एक्स नोटा 20 रुपयाच्या आहेत. ही समीकरण स्वरूप मांडणी अशा पद्धतीची. म्हणजे हे एक्स 2 एक्स काय तर नोटांचं संख्यात्मक मूल्य किंवा संख्यात्मक हे गुणोत्तर. आता या नोटांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय? मूल्यात्मक हे गुणोत्तर लेकरांनो लक्ष द्या बरं का, हे गुणोत्तर, हे गुणोत्तर 50 रुपयांच्या नोटांची संख्या एक्स, 20 रुपयांच्या नोटांची संख्या 2 एक्स का? तर शुभांगीकडे 50 रुपयाच्या जेवढ्या नोटा त्याच्या दुप्पट 20 रुपयाच्या नोटा आहेत. मग एक्सची दुप्पट 2 एक्स, हे एक्स 2 एक्स म्हणजे संख्यात्मक गुणोत्तर. मूल्यात्मक गुणोत्तर किती? त्यासाठी हा गुणाकार 50 गुणिला एक्स 50 एक्स, 20 गुणिला 2 एक्स 40 एक्स. आता हे मूल्यात्मक गुणोत्तर, त्याच्याकडे असलेलं मूल्य म्हणजे काय? एकूण रक्कम 2700. म्हणून मूल्यात्मक गुणोत्तर बेरजेच्या स्वरूपात समोर हे एकूण तिच्याकडे असलेलं नोटांचं मूल्य अर्थात 2700 रुपये. ही बेरीज सर 90 एक्स समोर 2700, एक्सला एकटं करा, 2700 कडे जाताना 90 भागीला स्वरूपात इथं शून्यासाठी शून्य घालवा, 270 भागीला 9 एक्स बराबर काय? 9 3 27, उरलं शून्य 3 वर, म्हणजे एक्सची किंमत 30 आली. एक्सची किंमत 30 प्राप्त झाली. तिच्याकडे 50 रुपयाच्या नोटा किती? त्याचं उत्तर 30 नोटा. एक्स म्हणजे 50 रुपयाच्या नोटा, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. तिच्याकडे असलेल्या 50 रुपयाच्या नोटा किती सर? 30 नोटा. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं धोरण विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव दररोज हे लेकरं करतात. आणि अशा पद्धतीनं तुम्ही सराव ज्यावेळेस करता सातत्यानं विविध प्रश्नांचा वैविध्यतापूर्ण, तेव्हा सर्वंकषता तुमचे पाय धरायला लागते आणि यश तुम्हाला सहज हस्तगत होते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.